नमस्कार मंडळी, काही दिवसापूर्वीच स्टार प्रवाहावरील एका अभिनेत्रीने गुड न्यूज दिली होती. ही अभिनेत्री लवकरच आई होणार आहे. ती अभिनेत्री म्हणजे स्टार प्रवाहाच्या शुभ या मालिकेत पौर्णिमा ही भूमिका साकारणारी अभिनेत्री कुंजिका काळवीट आहे. अभिनेत्रीचं डोहाळे जेवण नुकतंच थाटामाटात पार पडलं. या डोहाळे जेवणाचे काही फोटोज तिने सोशल मीडियावर शेअर केले आहेत. दरम्यान कुंजिकाची शुभ या मालिकेत निगेटिव्ह भूमिका असली तरी या भूमिकेला प्रेक्षकांनी भरभरून प्रेम दिलं. अभिनेत्री आता प्रेग्नंट असल्या कारणाने तिला ही मालिका सोडावी लागणार आहे. त्यामुळे आता मालिकेतील तिची पौर्णिमा ही भूमिका कोण साकारणार याकडे या मालिकेच्या चाहत्यांच्या नजरा लागल्या आहेत. तर अभिनेत्रीने ही आनंदाची बातमी शेअर केल्यानंतर तिच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. तर तुम्हाला स्टार प्रवाहाची शुभविवाह ही मालिका कशी वाटते, यासोबतच कुंजिकाची भूमिका तुम्हाला कशी वाटत होते हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.